अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चार डिसेंबरला आहे दत्त जयंती. तर दत्त जयंती निमित्त आपण गुरुचरित्राचं पारायण करणार आहोतच, त्याचबरोबर इतर सेवा पण आपण करणार आहोत. तर प्रहर सेवा झाली, त्याच्यानंतर याग झाले, भरपूर अशा सेवा दत्त जयंतीनिमित्त होत राहतात आणि ते आपल्याला करायच्या आहेतच. पण त्याच्याबरोबर एक सर्वात महत्त्वाची आणि स्वामींची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे लिखित नामजप. खूप सुंदर सेवा आहे आणि ही सेवा जर आपण केली ना, म्हणजे माळ घेऊन सेवा केल्यापेक्षा, म्हणजे माळ आपण जेव्हा घेतो, जप करतो, तेव्हा मन आपलं विचलित होतं. पण जर तुम्ही लिखित नामजप केलं स्वामींचं तर तुमचं मनसुद्धा स्थिर राहतं आणि एकाग्रता वाढते. त्याचबरोबर मनातली निगेटिव्हिटी, वाईट विचार सर्व काही निघून जात असतात. तर हे लिखित नामजप कसं करायचं त्याची माहिती बघणार आहोत, त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही सेवा गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेली आहे की बारा लक्ष स्वामींचा नामजप आपल्याला करायचा आहे, लिखित नामजप, आणि दत्त जयंतीपर्यंत तो कंप्लीट करायचा आहे. बरेच जणांची ही सेवा सुरू आहे, मागच्या वेळेस पण मी तुम्हाला सांगितलं होतं. तर ही आपल्याला दत्त जयंतीपर्यंत ही सेवा करायची आहे. जर तुम्ही अजूनही सुरुवात नसेल केली तर आता सुरुवात करा आणि दत्त जयंतीपर्यंत ही सेवा करा. तर हे लिखित नामजप तुम्हाला जर करायची असेल करायची असेल नाही कराच. आता ही लिखित नामजप ज्यांना लिहायला येतं त्यांना सर्वांना करायला जमते. मुलं मुली म्हातारे लोकंसुद्धा घरी बसल्या बसल्या त्यांना काही आता काही काम म्हणजे म्हातारे लोकंसुद्धा बसल्या बसल्या त्यांना लिहिता येत असेल तर हे लिखित नामजप करू शकता. अगदी आजारी व्यक्तीसुद्धा झोप पडल्या पडल्या पण हे लिखित नाम आपण करू शकतो. तुम्हाला सुतक असेल, तुम्हाला मासिक धर्म असेल तरीही तुम्ही लिखित नाम जप करू शकता. आता दत्त जयंतीची तुम्हाला काय सेवा करायची, सुतक पडलं, आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करता येत नाही, आपल्याला कोणती सेवा करता येत नाही, काय करावं, तर तुम्ही लिखित नाम जप करा. त्याच्यानंतर मासिक धर्म आला, काय करावं, तर लिखित नाम जप करा. म्हणजे तुम्हाला सेवा तुमची थांबणार नाही आहे. आणि ही सेवा पण म्हणजे इतकी प्रभावी आहे ना, आपण जेव्हा ना पेन हातात घेऊन जेव्हा लिहितो तेव्हा आपली एकाग्रता वाढते, मनातले वाईट विचार जातात, निगेटिव्हिटी पूर्णतः निघून जाते. आणि स्वामींचं जेव्हा आपण नाव लिहितो ना तेव्हा आपला एक रूढ विश्वास आपला निर्माण होतो. स्वामींवर इतका विश्वास आपला बसतो की आपलं मन विचलित होत नाही आणि तुमचं अक्षर सुधारतं. तुमचं अक्षर खराब असेल तर तुमची हँडरायटिंग सुधारते त्याच्यामध्ये. म्हणजे अनेक खूप सारे असे जे फायदे आहेत. आणि जेव्हा माळ आपण घेतो ना तर बघा, तुम्हाला जर म्हणजे तुम्ही माळ घेऊन जप करत असताल तर तुम्हाला हे जाणवलंच असेल की आपण जेव्हा माळ घेऊन जप करतो तेव्हा काही ना काही म्हणजे आपण स्वामींचं नामस्मरण करतोच, पण तोंडाने नामस्मरण करतो, पण इथे दिमागामध्ये वेगळेच विचार चालू असतात. वेगळे म्हणजे जेव्हा सेवा करतो तेव्हा तर इतके निगेटिव्ह विचार येतात ना की त्याला पाहता सोय नाही आहे. मग कुठे ना कुठं आपलं मन भटकतं, कुठे म्हणजे अकरा माळी जप होईपर्यंत आपण कुठून कुठून फिरून आलेलो राहतो.
किती विचार आपल्या हजार विचार मनामध्ये आलेले राहतात, त्याच्यामुळं त्या जपाचा ना काहीच अर्थ उरत नाही. नामजप आपण कशामुळं करतो की एका मन आपलं एक स्थिर राहावं, एकाग्रता वाढावी आणि स्वामींच्या नामामध्ये आपण दंग होऊन जावं, त्याला नामजप आप त्याला जप म्हणतात. आणि ते आपल्याकडून माळ घेऊन होत नाही. आणि लिहिते वेळेस काय होतं की आपण लिहिण्याकडे आपलं लक्ष जातं, आपण तोंडातून म्हणतो, एका हाताने लिहितो, म्हणजे दोनदा एक शब्द जेव्हा लिहिता तो दोन वेळेस आपल्या म्हणणं होतो, म्हणजे हाताने पण लिहितो, तोंडाने पण म्हणतो आणि लक्ष मात्र त्याच्याकडे जातं आपलं. त्याच्यामुळे मन विचलित होण्याचा काही प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे नामजप करा. तर हा नामजप कसा करायचा, केंद्रात अशी वही मिळते तुम्हाला, बालसंस्कार म्हणजे श्री संस्कार वही म्हणून, तर ही स्पेशल नामजपसाठीच आहे. तर याच्यावर बघू शकता तुम्ही, अनुष्कानी का दिव्यांकानी दोघींनी पण हा लिहिलेला आहे आणि मी घरी लिहिण्यासाठीच आणलेली आहे. माझ्याकडून भरपूर पेज असे त्यांनी लिहिले. तर तर हे अशी वही आणायची, त्याच्यावर तुम्हाला जप लिहायचं. आता हा जप लिहिते वेळेस तुम्ही लाल शाईची पेन घ्या किंवा ब्लू कलरची घ्या, ब्लॅक कलरची घेऊ नका. या दोन्हीपैकी कोणती कोणत्याही कलरची घेऊ शकता, फक्त ब्लॅक सोडून. त्याच्यानंतर आता ही वही आपण जेव्हा आपली आपण जेव्हा नामजप लिहितो, आता कोणत्याही दिवसापासून सुरुवात करा तुम्ही, अगदी जेव्हा आता तुम्ही ही व्हिडिओ बघता तेव्हापासून सुरुवात केली चल चालते. ही जर वही नाही मिळाली, कारण सहसा उपलब्ध नाही आहेत, बरेचसे लोक म्हणजे बरेचसे सेवेकरी ही नामजप लिहायला लागले, त्याच्यामुळे उपलब्ध होईना ही वही. तर आमच्या केंद्रात तर केंद्रातसुद्धा ही सेवा सुरू आहे, भरपूर असे तिथे वह्या ठेवलेल्या आहेत. इतके सेवेकरी म्हणजे व्यसन लागले त्यांना इतकं ह्या नामजपाचं, त्यांना म्हणजे केंद्रात ते आले की लिहिल्याशिवाय एक पान तरी लिहिल्याशिवाय ते घरी जात नाहीत. त्याच्यामुळे आपण म्हणतो ना, एकदा लिहायला जर बसलो ना तर इतकी ओढ लागते ह्या सेवेची, उठावंसं वाटत नाही, हात गळून येत नाही, कंटाळा येत नाही, झोप येत नाही, जांभळी येत नाही, म्हणजे इतकी ओढ लागते आपल्याला ह्या सेवेची. तर काय करायचं, ही वही जर तुम्हाला नाही मिळाली, नोटबुक आणा एखादं तुम्ही, किंवा तुमच्या मुलांच्या घरी एखादं असेल रजिस्टर वगैरे ते घ्या, त्याच्यावर लिहिला तरीही चालतो. दत्त जयंतीपर्यंत हा नामजप आपल्या आपल्याला लिहायचा. जवळपास जिथे केंद्र आहे दिंडोरी प्रणित, तिथे केंद्रात ही वही जमा करून द्यायची, कारण ही वही आता पिठापूरला जाणार आहे, त्याच्यानंतर म्हणजे अशा धा दत्तधामी जाणार आहे जिथे ही वही कामी तुमची येणार आहे. म्हणजे महाराजांच्या मूर्ती खाली वगैरे स्थापना होते वेळेस त्या खाली टाकायला किंवा खाली टाकायला. आता गांगणापूरला माऊलींचा कार्यक्रम झाला, तिथे ह्या वह्या भरपूर प्रमाणात गेलेल्या आहेत. तिथे दत्त जयंतीपर्यंत हे वही कंप्लीट करायची, केंद्रात जमा करून द्यायची. म्हणजे तुम्हाला आप तुम्ही लिहिताल पण तुम्हाला क म्हणजे समजणार नाही की आपण वहीचं काय करायचं. केंद्रात जमा करायची, केंद्रात जमा केली की बरोबर ती योग्य ठिकाणी कामी येते. तर ही नोटबुक आणा, नाहीतर मग ह्या अशी वही घेऊन या. त्याच्यानंतर नामजप कधी लिहायला सुरू करू शकता.
तुम्हाला तुम्ही लिहा, तुमच्या मिस्टरांना द्या, तुमच्या मुलांना द्या, त्याच्यानंतर तुमच्या घरात सासू सासरे त्यांना लिहिता वाचता येत असेल त्यांना द्या, सगळ्यांना वह्या एक एक आणून द्या लि आणि लिहायलाच लावायचं. इझिली सहज भरून जाते. दत्तजयंतीपर्यंत तर ही वही भरूनच जाते. तर काय करायचं आहे, वही लिहिते वेळेस बघा आपण काय करतो, आपण मोबाईल बघत बसतो. मोबाईल बघत बसते बसल्यावर आपल्याला पंधरा मिनटं काय एक तास कसा जातो काहीच कळत नाही. एकदा मोबाईल आपण बघायला बसतो, तसं रिकाम्या टायमामध्ये गप्पा न मारता आपण ही नामजप करायचं. नामजप कर करायचं असताना एक म्हणजे काय करायचं, घाई गडबडीत लिहायचं नाही, अक्षर छानच काढायचं. म्हणजे आपल्याला काय तिथे काय कोणी पनिशमेंट नाही देणार आहे, पण आपण अक्षर चांगलं काढायचं आणि म्हणत म्हणत नाम जप करायचा, म्हणत म्हणत. तर बघा इथे तुम्ही अशा रेषा पण ओढू शकता, नाहीतर मग असं डायरेक्ट लिहिलं तरी चालतं. आता मी तुम्हाला लिहून दाखवते कसं लिहायचं. आणि श्री स्वामी समर्थ म्हणत लिहायचं, असं नाही की म्हणायचं नाही, म्हणत म्हणत लिहायचं. आता बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता माझं अक्षर काही एवढं चांगलं नाही आहे, <laughs> बघू शकता तुम्ही, पण असं लिहायचं तुम्हाला. आता बघा एका ओळीमध्ये चार शब्द बसलेले आहे, म्हणजे चार वेळेस बसलेले आहेत. तर असंच लिहायचं, म्हणत म्हणत लिहायचं, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. बघा अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.